लाडक्या बहिणींसाठी या क्षणाची सर्वात मोठी खुशखबर. बहिणींनो, तुम्ही वाट बघत होते ना पैसे कधी खात्यामध्ये जमा होतील. बघा, अखेर आज पैसे आले बहिणींनो. सर्वात मोठी आनंदाची अपडेट, पंधराशे रुपये नव्हे, बघा पंधराशे रुपये नव्हे तर तीन हजार रुपये थेट लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले. आता तुम्ही म्हणाल लाडकी बहीण योजनेमार्फत तर पंधराशे रुपयेच येतात, मग मी तुम्हाला तीन हजार रुपये कसे काय सांगत आहे? बघा बघा बहिणींनो, आनंदाची बातमी, तुम्हाला जून महिन्याचे पैसे पंधराशे रुपये प्लस त्यामध्ये अजून पंधराशे रुपये जे आहेत ते तुम्हाला मिळत आहे जुलै महिन्याचे. या क्षणाची सर्वात मोठी अपडेट म्हणजे दोन हप्ते एकत्र, दोन हप्ते जे आहेत ते एकत्र लाडक्या बहिणींनो थेट खात्यात, थेट खात्यात जमा. तर बघा, तुम्हाला जरी दोन हप्ते आले नसतील अजून, जून आणि जुलै महिन्याचे तीन हजार रुपये तुमच्या खात्यात जमा झाले नसतील, व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला सर्व काही मी सांगतो आता, व्हिडिओ पूर्ण बघा. तर लाडक्या बहिणींनो, आता दोन हप्ते एकत्र येणे सुरू झाले, थेट खात्यात पैसे येणे सुरू झाले. या क्षणाची ही सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी. बघा, आपण वाट बघत होतो जून महिन्याची, जून महिन्याचा हप्ता येतच नव्हता, आज येईल उद्या येईल असं आपण वाट बघत होतो. आणि महत्त्वाचं म्हणजे पंधरा जूनपर्यंत हप्ता येईल असं सांगण्यात आलं होतं, परंतु पंधरा जून रोजी काही पैसे आले नाही आणि आज पैसे आलेले आहेत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात. एस एम एस आलेला आहे सर्वांना, चेक करा. जरी पैसे आले असतील तर यस म्हणा, ज्यांना नाही आले असतील त्यांनी नो म्हणा. ज्यांना पैसे आले त्यांनी पटापट पटापट यस टाईप करा कमेंट बॉक्समध्ये. आणि ज्यांना अजूनपर्यंत जून आणि जुलै महिन्याचे तीन हजार रुपये अजूनपर्यंत आले नसतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नो म्हणा किंवा नाही म्हणा. ओके, थेट खात्यात पैसे जमा. तर बघा, आता ज्यांना पैसे आलेले आहेत ते तर आता खुश आहेत, कारण त्यांच्या खात्यात जून महिन्याचे पैसे आले. जून प्लस हे बघा, जून महिन्याचे प्लस जुलै महिन्याचे पैसे आले तीन हजार रुपये. ओके, परंतु काही बहिणींना अजून पैसेच आले नाहीत, हे तीन हजार रुपये अजून आलेच नाही. आणि तुम्ही पण त्यांच्यामध्ये असाल, म्हणजे तुम्हाला पण पैसे भेटले नसाल तर व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हे बघा, पैसे न येण्याचं कारण तुम्हाला सांगतो. तुम्ही पात्र असणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट, तुमचं आधार कार्ड बँकेशी लिंक पाहिजे, तुमचं मागील मे महिन्याचे पंधराशे रुपये तुमच्या खात्यात आले का? जरी आले असतील तरच पैसे मिळतील. तर या गोष्टी, त्यानंतर डी बी टी एनेबल पाहिजे, तुमचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी पाहिजे. या गोष्टी जरी बरोबर असतील तर तुमच्या खात्यात तीन हजार रुपये आले असतील. आणि हो, हे सर्व गोष्टी बरोबर आहेत, तुम्ही पात्र आहेत, सर्व ओके आहे, तरी पण जरी तुमच्या खात्यात पैसेच जमा झाले नसतील तर मग त्याबद्दल आता महत्त्वाची माहिती समजून घ्या. तरी देखील तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील तर आता तुम्हाला मी सांगतो कशामुळे ते पैसे जमा झाले नसतील आणि त्यासाठी तुम्हाला काय काम करावं लागणार आहे ते पण सांगतो. अतिशय महत्त्वाची मोठी बातमी, जरी तुमच्या खात्यात अजूनपर्यंत हे तीन हजार रुपये आले नसतील तर बघा महत्त्वाची मोठी अपडेट आलेली आहे, मोठी अपडेट. ती अपडेट आपण आता समजून घेऊया. सर्वात मोठी अपडेट आहे. तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. चला आता आपण जाणून घेऊया महत्त्वाची अपडेट. बघा, तर अजूनपर्यंत तुमच्या खात्यात तीन हजार रुपये आले नसतील तर व्हिडिओ बघा, आता तुम्हाला मी महत्त्वाची माहिती देतो. हे बघा बहिणींनो, जे तीन हजार रुपये आहेत जून जुलै महिन्याचे दोन हप्ते आहेत, दोन हप्ते जे आहेत ते एकत्र दिले जात आहे. सुरुवात झालेली आहे, तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील तर बघा आता तुम्ही सर्व गोष्टी ओके आहेत, तुम्ही पात्र आहात, आधार कार्ड तुमचं बँकेशी लिंक आहे, तरी पैसे तुमच्या खात्यात जमा झाले नसतील तर बघा आज कोणत्या वेळेत तुमच्या खात्यात पैसे जमा केले जाणार आहे त्याची माहिती तुम्हाला आता मी देतो. कोणत्या वेळेत किती वाजता तुमच्या खात्यात पैसे जमा होतील, महत्त्वाचे अपडेट. पटापट पटापट व्हिडिओला लाईक करा, तुमच्यासाठी मोठी खुशखबर मी घेऊन आलेलो आहे. दोन महिन्याचे पैसे एकत्र तीन हजार रुपये, सर्वात मोठा निर्णय झाला आणि पैसे खात्यात जमा होणे सुरू झाले. या क्षणाची सर्वात मोठी बातमी. तर बघा, मे महिन्याचे पैसे तुम्हाला मिळाले होते वीस सॉरी वीस म्हणत आहे मी, तर पाच जून रोजी, पाच जून रोजी तुम्हाला जे पैसे मिळाले जून महिन्यात मिळाले ते मे महिन्याचे पंधराशे रुपये. हे बघा, आता आपण दोन तीन महिन्यापासून बघत आहोत की ज्या महिन्याचे पैसे आहेत त्या महिन्यात काही येत नाही, पुढील महिन्यात ते पैसे येत आहे. आता आपण यामध्ये तांत्रिक अडचण म्हणू शकतो किंवा असं आपण म्हणू शकतो की थोडं लेट होत आहे, एवढ्या बहिणींना पैसे देणं सोपी गोष्ट नाही, त्यामुळे त्यासाठी टाईम पण लागतो. आणि अपात्र बहिणी भरपूर केलं जात आहे, म्हणजे ज्या बहिणी योजनेत पात्र नाहीत अशा बहिणींना अपात्र केलं जात आहे, त्यांचा लाभ जो आहे तो बंद करण्यात येत आहे. त्यामुळे देखील ही प्रोसेसमुळे थोडा टाईम लागत आहे असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, परंतु आता जो जून महिन्याचा हप्ता आणि जुलै महिन्याचा हप्ता आहे तो येणे सुरू झाले, ही सर्वात मोठी खुशखबर आहे. चला आता ते पैसे तुमच्या खात्यात कधी जमा होणार आहेत बघा.
आता बघा महत्त्वाची माहिती, आता आपण बघत आहोत तीन हजार रुपये डायरेक्ट येतात, दोन महिन्याचे पैसे एकत्र दिले जातात. मागच्या वेळी असे तीन हजार रुपये तुम्हाला आलेले आहेत, दोन दोन महिन्याचे पैसे तुम्हाला एकत्र दिलेले आहेत. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पण तीन हजार रुपये तुम्हाला देण्यात आले होते. म्हणजे सरकार काय करतं की पुढील हप्त्याचा जो काही पैसा आहे ते पण आणि या चालू महिन्याचे पैसे पण दोन्ही हप्ते एकत्र देऊन टाकतं. म्हणजे तुम्हाला डायरेक्टली तीन हजार रुपये तुमच्या खात्यात टाकले जातात. सेम त्याच प्रकारे आता तुमच्या खात्यात जून आणि जुलै महिन्याचे तीन हजार रुपये. चला याबद्दल जी माहिती आहे ती माहिती समजून घ्या. तर बघा बहिणींनो, जरी सरकारने असा निर्णय घेतला, लाडकी बहीण योजनेसंदर्भात असा निर्णय घेतला की आम्ही दोन हप्ते एकत्र देऊ, दोन हप्ते एकत्र देऊ, तर तुम्हाला तीन हजार रुपये येऊ शकतात, तीन हजार रुपये येऊ शकता. परंतु पैसे तीन हजार रुपये कोणालाच आले नाही बहिणींनो, नीटपणे समजून घ्या. सोशल मीडियावरती जी काही माहिती तुम्हाला देत आहे, जे पण तुम्हाला कोणी देत असतील सोशल मीडियावरती माहिती, तर ती पूर्णपणे चुकीची आहे. तीन हजार रुपये अजून कोणत्याच बहिणींना आलेले नाही. हो, परंतु मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जून महिन्याचा हप्ता आता येणे सुरू झालेला आहे, पंधराशे रुपयेच, तीन हजार रुपये नाही, फक्त तुम्हाला जून महिन्याचेच पंधराशे रुपये येणे सुरू होत आहे. त्याबद्दल जी खुशखबर आलेली आहे बघा, आता जून महिन्याचे पंधराशे रुपये सुरू झालेले आहेत, त्याबद्दल जी मोठी खुशखबर आलेली आहे ती बघा. तीन हजार रुपये नाही बहिणींनो, दोन महिन्याचे पैसे तुम्हाला मिळत नाही आहे, फक्त तुम्हाला जून महिन्याचे पंधराशे रुपये दिले जातील. आणि जरी शासनाने जर तसा निर्णय घेतला तर मग तुम्हाला दोन महिन्याचे तीन हजार रुपये पण मिळू शकतात, सांगता येत नाही, सांगता येत नाही बरं. तसं जरी निर्णय झाला तर मग तुम्हाला दोन हप्त्याचे तीन हजार रुपये पण मिळू शकतात, नाहीतर मग नुसते जून महिन्याचे पंधराशे रुपये मिळू शकतात बहिणींनो. आलं लक्षात? चला आता समजून घेऊया आपण अपडेट बघा जून महिन्याचे पैसे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही सर्वजण वाट बघत आहे ना जून महिन्याच्या हप्त्याची. जून महिन्याचे पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमवणार आहे आणि हे जे काही पंधराशे रुपये जून महिन्याचे, तर हे जून महिन्याचे पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमवणार आहे वीस जून ते पंचवीस जून दरम्यान. बघा अशी माहिती मिळत आहे की वीस जून, हे बघा वीस जून ते पंचवीस जून या दरम्यान सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात जून महिन्याचे पंधराशे रुपये येतील असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे तुम्हाला आता जास्त प्रतीक्षा करावी लागणार नाही. आता कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात जून महिन्याचे पंधराशे रुपये जमा होणार आहेत. थोडी वाट बघा, आता जास्त वाट बघण्याची गरज नाही. अचानकपणे कोणत्याही क्षणी आता तुमच्या खात्यात जून महिन्याचा हप्ता जमा केला जाणार आहे. आणि जरी सरकारने तसा निर्णय घेतला तर मग जून आणि जुलै या दोन महिन्याचे तीन हजार रुपये पण तुम्हाला येऊ शकतात, परंतु शक्यता ती कमी आहे. शक्यता जास्त आहे जून महिन्याची येण्याची पंधराशे रुपयाची. आणि मीडिया रिपोर्टनुसार आणि सर्वीकडे एकच माहिती सध्या व्हायरल होत आहे, चर्चेला आहे आणि मीडिया रिपोर्टनुसार जी माहिती मिळत आहे, जून महिन्याचे पंधराशे रुपये वीस जून ते पंचवीस जून या तारखेदरम्यान सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा केले जाणार आहे अशी माहिती समोर आलेली आहे. ही सर्वात मोठी अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे तुम्हाला जास्त आता प्रतीक्षा करावी लागणार नाही, थोडीफार प्रतीक्षा करावी लागणार आहे आणि थेट तुमच्या खात्यात आता जून महिन्याचे पंधराशे रुपये जमा केले जाणार आहेत बहिणींनो. ओके, तर ही सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी.